नमस्कार सर. माझ्या आवडत्या न्यूज चॅनल सूत्रधारांपैकी एक rajdeep sardesai हा आहे आणि दरवर्षी चोवीस मेला त्याचा वाढदिवस असतो, तर न चुकता मी चोवीस मेला त्याला फोन करतो आणि एरवी जर त्याचं काही आवडलं किंवा वेगळं वाटलं त्याच्या संदर्भात तर तो मेसेज करतो आणि तो ॲक्नॉलेज करतो, नोटेड, ओके वगैरे असं. तर त्या एक त्याच्याबद्दल आस्था आहे मला आणि आवडतो तो मला. तर काल मी त्याच्यावर फार खुश झालो आणि याचं खुश होण्याचं मुख्य कारण असं की त्यांनी जे एक नॅरेटिव्ह मांडलं मुंबई तक म्हणून जो युट्यूब चॅनल आहे, तर त्याच्यावर त्यांच्या सगळ्या एडिटोरियल बोर्डची म्हणून एक निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक ते प्रत्यक्ष फील्डवर गेलेले लोक, तुमचे अनुभव काय, आमचं काय वगैरे असं सुंदर अशी एक चर्चा होती.
हम्म. हो, युट्यूब.
त्याच्यामध्ये राजदीप थोडा वेळ सहभागी झाला होता. तर त्याने एक नॅरेटिव्ह जे मांडलं ते ऐकून मी एक्साइट झालो, थ्रिल झालो, मराठीमध्ये माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले वगैरे वगैरे.
हम्म.
आणि ती बातमी मला अतिशय चांगली वाटली. पण त्याच्यामध्ये असं आहे की मला हे कळलं की बातमी मला चांगली वाटते किंवा देवेंद्र फडणवीस यांचे जे तुमच्या माझ्यासारखे चाहते आहेत त्यांना चांगली वाटेल, पण उद्धव आणि राजसाठी ही बातमी अतिशय वाईट आहे. आता राज आणि उद्धवचं भाग्य असं आहे गमतीदार, याच्यामध्ये फार कॉम्प्लिकेशन असतं की राजदीपनी जे नॅरेटिव्ह मांडलं ते आपण सांगणार होतो, ते इतकं अप्रतिम होतं आणि ते पटणारं होतं. आणि ते जर नॅरेटिव्ह मराठी माणसामध्ये फिरलं ना, तर जसं म्हणतात ना सभेने मतं बदलली वगैरे, तसं राजचं नॅरेटिव्ह जर कालचं फिरलं तर मुंबईतल्या मराठी माणसाची मतं फिरतील आणि ती फडणवीसांच्याकडे म्हणजे महायुतीकडे जातील. मी ते बीजेपीच्या नेहमीप्रमाणे त्यांचा तो आपला मित्र कॉमन आहे, त्याला मी फोन केला, म्हटलं अरे राजदीपने असं असं केलेलं आहे, त्याची दीड मिनिटाची क्लिप मी काढली तर तुला पाठवतो, ही क्लिप तुम्ही व्हायरल करा, प्रचंड रिस्पॉन्स मिळेल आणि मुंबईतलं वातावरण बदलायला मदत होईल. पण तुम्ही केलं तर लाखो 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 जाईल, आम्ही केलं तर किती जाणार.
हम्म.
तर तो म्हणाला काय क्लिप आहे, म्हणलं अशी अशी आहे. म्हणाला अरे नाही करता येणार. म्हणलं का? म्हणाला पहिली गोष्ट अशी की फडणवीस आणि पंतप्रधान भावी असं नॅरेटिव्ह मांडायला आम्हाला पूर्ण परवानगी नाहीच, म्हणजे मानायचं म्हणजे माझी नोकरीच घालवशील तू.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी की हे फडणवीस पण अप्रिशिएट नाही करणार आता आम्ही जर असं काही केलं तर, तर तुम्हाला काय करायचं ते करा, तर मग आपणच करूया.
खरंय, बरोबर.
आता काय झालं, नॅरेटिव्ह काय मांडलं माहितीये rajdeep sardesai यांनी, त्याने असं सांगितलं की मोदींच्या पावलावर पाऊल टाकून फडणवीस चाललेत आणि फडणवीसांची वाटचाल ही बरोबर ते म्हणजे रॉयट्स वगैरे सोडा, पण विकास पुरुष म्हणून, man of infra infra man असं त्यांनी शब्द वापरला.
<laughs> हम्म.
तो म्हणाला मोदींनी गुजरातमध्ये त्यांच्या काळामध्ये एवढे डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स केले, एवढे प्रकल्प केले की सबंध गुजरातचं चित्र त्यांनी औद्योगिक आणि असं जे होतं आर्थिक ते बदलून टाकलं. आणि कुठल्याही राज्याच्या स्थैर्यामध्ये किंवा भवितव्यामध्ये त्याच्या कौतुकात याच्यात मोठा वाटा हा आर्थिक आणि औद्योगिक प्रगतीचा असतो.
हम्म.
तर ते म्हणाले काय जे केले चमत्कार त्यांनी, बरोबर त्याच पद्धतीने आता फडणवीस करतायत.
हम्म.
मग त्याचा संबंध त्यांनी जोड जोडला जिथे मी ठाकरे संकटात येतात कुठे म्हणणार मी, त्याने असं सांगितलं महाराष्ट्रात एकोणतीस महापालिका असताना ठाकरेंचा जीव मुंबईत अडकला याचं कारण पैसा फक्त त्यांना इथूनच मिळतो, बाकी तिथे त्यांना भवितव्यच नाही, बाकी एकोणतीस पैकी अठ्ठावीस त्यांच्या गेलेल्याच आहेत, या एकामध्ये त्यांना आशा आहे. तो म्हणाला की फडणवीस मुंबईवर एवढं लक्ष का देत आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. त्यांनी त्या स्टाफवाल्यांना म्हटलं तर म्हणे त्याचं उत्तर हे आहे की त्यांना माहिती आहे की जसं गुजरात मॉडेलमुळे मोदी हे देशाचे पंतप्रधान होऊ शकले, त्यांना ऍक्सेप्टन्स मिळाला, लोकांनी ऍप्रिशिएट केलं की यांनी दाखवलंय करून, तर ते म्हणाले फडणवीसांचा आदर्श मोदी आहेत आणि त्यामुळे ते स्वतःला मॅन, इन्फ्रा मॅन, इन्फ्रास्ट्रक्चरचा माणूस, डेव्हलपमेंटचा माणूस, मी तुम्हाला बोलू देत नाही मला कळत आहे, पण हे संदीप जे राजदीपचं मला सांगणं आवश्यक आहे कारण हे बीजेपीवाले काय करणार नाही.
नाही नाही नाही, अगदी बरोबर आहे, बरोबर. नाही नाही ठीक.
तर तो म्हणाला की फडणवीसांची ही प्रतिमा आता पुढे जर एकोणतीस पर्यंत चालली तर खरोखर लोक म्हणतील की आणि याच्या राज्याचा जो विकास केला आहे याच लार्जर हे देशात हा माणूस घडवू शकतो, याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि हे प्रूव्ड हिमसेल्फ. तर त्याचं ते म्हणाले महाराष्ट्रात प्रगती झालेली आहे त्याच्यापेक्षा ती मुंबईमध्ये दिसते, चर्चेचा विषय होते, नॅशनल लेवलवर त्याचा इम्पॅक्ट येतो. तर त्यामुळे त्यांनी असं ठरवलंय की पुढल्या पाच वर्षामध्ये आता महापालिका मुंबईची ताब्यात घ्यायची आणि असं मुंबईचं चित्र बदलून दाखवायचं की मुंबईतल्या माणसाने म्हटलं पाहिजे की परदेशातल्या कुठल्याही शहरापेक्षा माझं शहर पुढे आहे, नागरी सुविधा आहे, सोयी आहेत, प्रगती आहे, आर्थिक सगळी उन्नती आहे. तर ते म्हणाले की असं वाटलं पाहिजे माणसाला की त्या का मी ड्रीम सिटी जी आहे मुंबई ती प्रत्यक्ष, आणि ते म्हणाले त्याची कॅपॅसिटी त्यांच्याकडे आहे आणि ते आता मुंबई महापालिका ताब्यात काय आता बघा म्हणे चमत्कार होतो घेणार. आणि मुंबईतला इलाइट क्लास, ते म्हणाले हे सगळं बाळासाहेब ठाकरे वगैरे आहेत, त्यांनी फार विधानं धाडसी केली, धाडसी केली म्हणजे खरीच. ते म्हणाले की आता जी पिढी जनरेशन नेक्स्ट म्हणता तुम्ही, जेन झेड काय ते त्यांना बाळासाहेब पण माहित नाही, ते म्हणाले ही सगळी जी तुम्ही स्वतः याचं संयुक्त महाराष्ट्रात एकशे सहा हुतात्मे वगैरे सांगतात ही पिढी सत्तरची आहे, त्यांना काही माहिती नाही मागचं, त्यांना फक्त आत्ताच माहिती आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या डोळ्यासमोर फक्त उद्धव आणि राज आहेत जे निगेटिव्हली लोकांच्या समोर आहेत, त्यामुळे बाळासाहेबही माहिती नाही.
नाही नाही. काही काही माहिती नाही.
आणि मराठी अस्मिता वगैरे तुम्हाला या ज्या गोष्टी आहेत ना, या एका लोअर मिडल क्लास मराठी माणसामध्ये, विशेषतः कोकणी माणसामध्ये आहेत. आता जो मराठी माणूस तुम्हाला सगळ्या फ्लॅट्समधून आणि ह्याच्यातून दिसतो, त्याची मुलं बाळं आणि तो याच्या पलीकडे गेले, ते आता नागरी सुविधांनाच महत्व देतात.
बरोबर, खरंय.
ते म्हणतात मला काय मिळणार आहे याच्यातून. जो कोकणातला जो पूर्वीचा त्यांचा शैवसैनिक होता त्याला काही नाही, एक भावनिक मराठी मराठी म्हटलं की तो भावनिक होत होता, अजून तो भावना गेली नाही त्या वर्गातून. पण आता समाजातला मराठी वर्ग सुद्धा तुम्ही ज्याला म्हणता त्या वर्गामध्ये एका इलाइट क्लासला हिंदुत्वाचं आकर्षण आहे जे भाजप बरोबर आहे, आणि दुसऱ्या एका वर्गाला आकर्षण जे आहे ते सोयी सुविधांचं आहे. मेट्रो आली he is happy, हे सगळे कोस्टल रोड आले हॅपी, एक अटल सेतू आला हॅपी, इन्फ्रास्ट्रक्चर हॅपी. तर त्यामुळे ते म्हणाले की फडणवीसांनी असं क्लिअर ठरवलेलं दिसतंय की मोदींच्या पावला टाकून मी इन्फ्रा मॅन म्हणून, अ मॅन ऑफ डेव्हलपमेंट, त्यांनी विकास पुरुष असा शब्द वापरला राजदीपनी. ते म्हणाले मोदींनंतरचा विकास पुरुष आजच्या घटकेला फडणवीस आहेत आणि पंतप्रधान पदासाठी विकास पुरुषच या देशाला गरजेचा आहे. त्यामुळे संघ परिवारापासून सगळे देशभरचे लोक त्यांना मान्यता देतील. ती मान्यता मिळवण्यासाठी त्यांना मुंबई हातात हवी आहे. कोणत्याही परिस्थितीत ते म्हणे मुंबई सोडणार नाही, मुंबई त्यांच्याकडेच राहणार, तुम्ही लिहून घ्या. आणि आता आपण मित्र आहोत त्यांचे, त्यामुळे आपल्याला साहजिकच आनंद झाला. म्हणून मी म्हटलं बीजेपी वाला अरे लाथ हो, काय मस्त क्लिप आहे. तो म्हणाला आमच्या ह्याच्यात नाही बसत. सर हे खरंच असं वाटतं की नाही तुम्हाला? राजदीप बोलला त्यात कसं काय वाटतं त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया? आता तुम्ही बोला.
तर राजदीप जे बोलला आहे ते खरंच बोलला आहे, एका प्रकारे बोलला ते बघितलं आपण तर की फडणवीसांना मुंबईमध्ये ऑपॉर्च्युनिटी दिसली, म्हणजे मुंबईची अक्षरशः वाट लागलेली आहे.
हो,
साधन सुविधा वगैरे ज्या काय आहेत त्या पुरातन काळात नाही, आणि त्या पुरातन काळातल्या आहेत सगळ्या.
पंचवीस वर्षात शिवसेने बर्बाद करून टाकलं.
म्हणजे ड्रेनेज सिस्टीम मुंबईची ती ब्रिटिशांनी बांधलेली ड्रेनेज सिस्टीम अजूनही चालली आहे. म्हणजे आणि त्यामुळे मग ते पूर येणं, पाणी साचणं, तुंबणं, हे सगळ्या ज्या सुविधा आणि इतर पण आहे. झोपडपट्टी इतकी वाढली आहे मुंबई, त्यात हे घोषणा करून बसले की आम्ही झोपडपट्टीवाल्यांना एस आर ए अंतर्गत घरं देऊ. ती घरं द्यायला काही ठिकाणी सुरुवात झाली, पण नंतर मग प्रॅक्टिकल प्रॉब्लेम जसे यायला लागले मुंबईचे की लोक ती घरं विकत घ्यायचे, ती विकून टाकायचे आणि पुन्हा येऊन झोपडपट्टीत राहायचे.
हो,
असे जे काय अलाइड प्रॉब्लेम आहेत ते आहेतच. तर इथे फडणवीसांना एक अपॉर्च्युनिटी दिसली आणि त्यांना हे दिसलं की मुंबईमध्ये एक प्रचंड मोठा मिडल क्लास तयार होतोय, म्हणजे किंवा आता तर झालेला आहे, दहा वर्षापूर्वी तो तयार होतोय आणि जो डिसायझिव्ह ठरणार आहे मुंबईच्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीने मतदानामध्ये आणि एरवी पण, म्हणजे कारण की मोठं पॉप्युलेशनची गण हे पस्तीस वर्षाच्या आजूबाजूला होती.
मतदानात हो हो.
त्यामुळे पुढले वीस वर्ष तरी हीच माणसं मुंबईमध्ये हे होणार, त्यांची मुलं पुढे येणार. तर त्यांना काय साधन सुविधा देता येतील आपल्याला, किंवा ज्या आत्ता ज्या गोष्टी आहेत त्यात काय सुधारणा करता येतील, अशा दृष्टीने फडणवीसांनी काम करणं सुरू केलं. त्यावेळेला माझ्या मते दोन हजार चौदा साली तर फडणवीसांच्या डोक्यामध्ये पंतप्रधानकी वगैरे नसेलच, अजूनही नाही असं ते म्हणतायत. ह्यामध्ये मला दोनच गोष्टी हे करायला लागतंय. आपण हे जे गुजरात मॉडेल वगैरे जे म्हणतो ना, ते आपण ठीक आहे, कारण की मोदी जेव्हा गुजरातचे चीफ मिनिस्टर होते आणि मग डायरेक्ट पंतप्रधान झाले, त्यामुळे ते गुजरात मॉडेल गुजरात मॉडेल हे असं झालं. पण प्रत्यक्षात, कारण की मी त्यावेळेला गुजरातचे ते जेव्हा सीएम होते तर त्यावेळेला मी तुम्हाला मागे पण म्हटलं, मी एक पुस्तक पण लिहिलं होतं मोदीच गुजरात म्हणून, आणि त्या अनुषंगाने खूप प्रवास गुजरातमध्ये केला होता.
हम्म.
मोदींनी नो डाऊट डेव्हलपमेंट गुजरातमध्ये केली, इंडस्ट्रीयल काय म्हणतो त्याला आपण, एक सॉर्ट ऑफ रेव्होल्युशन त्यांनी थोडंसं घडवलं.
हब्स तयार केले, रिव्होल्युशन केले. हो.
पण इन्फ्रामॅन म्हणण्या इतकं मोदींनी काही केलेलं नव्हतं.
हो.
हा, म्हणजे मोठे प्रोजेक्ट गुजरातमध्ये मोदींनी काहीच केले नाही. मोदींनी काय केलं तर गुजरातमध्ये जे अक्यूट प्रॉब्लेम छोटे छोटे होते, म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम होता, म्हणजे पाऊस पडायचा नाही त्यावेळेला गुजरातमध्ये, तर तो जो नर्मदा डॅम बांधला तर त्या तो डॅम त्या डॅमचं पाणी कच्छपर्यंत घेऊन जायचं, म्हणजे भरूच पासून कच्छपर्यंत.
हम्म.
तर त्यांनी छोटे छोटे कालवे बांधत गेले आणि ते एकमेकांना लिंक करत गेले.
हम्म.
गुजरातमध्ये विजेचा मोठा प्रॉब्लेम होता. मी मागे पण म्हटल्याप्रमाणे त्यांना रात्री वीज मिळायची, तर ती त्यांनी विजेची गळती थांबवली आणि त्याच्यामध्ये कायद्यात सुधार वगैरे करून त्यांनी जवळजवळ दुसऱ्या टर्मच्या वेळेला गुजरातला परिपूर्ण सगळीकडे वीज मिळायला लागली आणि शेतकऱ्यांना सकाळी वीज मिळायला लागली.
हम्म.
हा एक मोठा फरक. असे जे गरजेच्या वस्तू होत्या त्यात सगळं त्यांनी हे चेंज करत गेले मोदींनी. आणि त्यामुळे मोदींची एक इमेज बनली की गुजरातला त्यांनी एक डेव्हलपमेंटल स्टेजमध्ये आणून ठेवलंय.
पण असं अवाढव्य प्रोजेक्ट वगैरे असं नाही झालं.
असे मोठे कुठचेच प्रोजेक्ट नव्हते. पण मोदींनी नाही, मोदींनी काय केलं, मोदी हे ब्रिलियंट इव्हेंट मॅनेजर आहेत किंवा इव्हेंट एनविसेज करू शकणारे आहेत.
पण मग अ, फ-
त्यांनी ते व्हायब्रंट गुजरात समिट म्हणून चालू केलं गुजरातमध्ये, आणि जिथे it is a sort of a exhibition, जिथे म्हणजे डावोसमध्ये वगैरे चालतं हल्ली, तर तसं हे गुजरातमध्ये त्यांनी सुरू केलं व्हायब्रंट गुजरात.
हा. हा हा हा.
आणि जगभरातल्या सगळ्या कंपन्यांना आणि ते तिथे बोलवायचे, तुमचे स्टॉल लावा वगैरे, आणि मग तिथे एकमेकांची वाटाघाटी बोलणी आणि एमओयू साईन करणं वगैरे. तर त्या अनुषंगाने त्यांनी एक गुजरातची इमेज जगभरात अशी क्रिएट केली की एक अतिशय इंडस्ट्रीयल फ्रेंडली किंवा बिझनेस फ्रेंडली राज्य आहे.
बरोबर. हा, बरोबर. बिझनेस फ्रेंडली.
आता तर हे सगळं मोदींचं बिल्डअप होतच, पण मोदींना बीजेपीनी जे प्रोजेक्ट केलं त्याच्यामधला एक फरक आणि आता देवेंद्र फडणवीसातला फरक काय, तर त्यावेळेला देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि दोन हजार चार पासून भारतीय जनता पार्टीची सरकार दोन का तीन राज्यात होती त्यावेळेला, अतिशय कमी, आणि त्यातले मोदी एक होते जे रिपीटेडली निवडून येत होते.
हो. हम्म. हो.
अच्छा, मोदींच्या गुजरातमधल्या आणि देशभरातल्या पॉप्युलॅरिटीचं खरं कारण डेव्हलपमेंट हे नंतर येतं, त्यावेळेला जे होतं दोन हजार चौदाच्या तेरा बारा तेराच्या ह्याच्यात धरलं तर की त्यांना लोक एक हिंदू हृदय सम्राट मनुष्य किंवा हिंदूंच्या हितासाठी लढणारा किंवा काही करणारा असा मनुष्य म्हणून लोक त्यांच्याकडे बघायला लागलेले होते, काही करणारा.
चौदाला हम्म. काही करणारा अंडरलाईन अंडरलाईन
आणि त्यातलं सगळ्यात मोठं, मी तर सांगतो ना, अगदी स्पष्ट बोलतो की गोधराचे नंतर जे जे गुजरातमधले रायट झाले त्याच्यानंतर मोदींची इमेज बनली.
गोधरा
आणि मला आठवतंय इमिजिएटली दोन हजार दोन मध्ये जेव्हा मोदी पुन्हा निवडून आले, पहिल्या प्रथम निवडून आले ज्यावेळेला इलेक्शन झाल्यानंतर, आणि त्यांची मुंबईत भारतीय जनता पार्टीने शिवाजी पार्कवरती पहिली सोलो सभा ठेवली होती, त्याला विनोद तावडे अध्यक्ष होते मुंबईचे, मी त्यावेळेला त्यांच्याबरोबर काम करत होतो. ती शिवाजी पार्कवरती नरेंद्र मोदींची ठेवली होती. आणि त्यावेळेला तिथे त्यांनी नितीन देसाईंना बोलवून एक मोठं स्टेज, ते कमळाच्या पाकळ्या अशा उमलतात आणि आतनं मोदी बाहेर येतात वगैरे असं पूर्ण हे केलेलं होतं. त्यावेळेला एक तीच जी इमेज होती प्रति हिंदू हृदय सम्राट, कारण त्यावेळेला खरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब होते जिवंत, तर ती अशी केली होती की अख्ख्या त्या सभेची थीम अशी केली होती की मियाँ मुशर्रफ मेंटॅलिटी का पडदा फाश करने वाले.
हो हो
कारण का तर त्यावेळेला मुशर्रफ पाकिस्तानचे हे होते आणि तुम्हाला एक कोणतरी स्केपगोट बनवायला लागतो कोणतरी, तर आणि तो पाक भारत विरोधी सतत त्याची वक्तव्य यायची, वाजपेयी आणि त्यांच्या ह्या तुटलेल्या होत्या, बोलणी सगळी तुटलेली फिसकटलेली, कारगिल युद्ध झालेलं, तर हे सगळं असल्यामुळे मियाँ मुशर्रफ मेंटॅलिटी का पडदाफाश करने वाले नरेंद्र मोदी अशी त्यांची जी हिंदू हे होती.
हा हो
तर त्या काळात ती सगळी बिल्डअप झाली आणि बीजेपीने त्यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून देशभरामध्ये हे केलं. देवेंद्र फडणवीसांच्या वेळेला आता ही स्थिती नाहीये. देशात आणि बऱ्याच राज्यांमध्ये जवळ पंधरा सोळा राज्यात भारतीय जनता पार्टीची सरकार आहे. युपी सारख्या मोठ्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडे योगी सारखा पॉप्युलर मुख्यमंत्री आहे, जो तो स्वतः सुद्धा दोनदा निवडून आलाय आता ह्याच्यामध्ये.
हो.
आणि आपल्या देशाचा एक इतिहास सांगतो आपल्याला की तोच मनुष्य भारताचा पंतप्रधान होऊ शकतो जो युपीतनं निवडून येतो. आणि मोदी सुद्धा दोन हजार चौदा साली बडोद्यातनं उभे होते आणि वाराणसीतनं युपीतनं उभे राहिले. जिंकून आल्यावर त्यांनी बडोद्याची सीट सोडून दिली, ते जरी गुजरातमध्ये असले तरी. आणि मी युपीचाच आहे एक प्रकारे त्यांनी त्या पद्धतीचं, त्यामुळे नरे देवेंद्र फडणवीसांना तो रस्ता तर काय आता अवेलेबल नाहीये.
दोन्ही रस्ते तुम्ही आता सर माझा जरा तुम्ही काय म्हणता त्याला उतू जाणाऱ्या उत्सवावर थोडं पाणी टाकलंय. त्याचं कारण असं आहे, एक तर कडवट हिंदुत्व जे गोधरानंतर मोदींनी दाखवलं ते काही फडणवीस दाखवणार नाही.
नाही दाखवू शकत नाहीत ते. म्हणजे आता
किंबहुना उलट आरोप होत आहेत की ते थोडस ओव्हर सॉफ्ट आहेत असं.
हा सॉफ्ट आहेत, खूपच सॉफ्ट आहेत,
आणि दुसरं, उत्तर प्रदेशमध्ये जाऊन निवडणूक लढवणं हा तर विषय नाही याचं कारण ते काही अजून नॅशनल लेवलवर काहीच नाही आहेत.
नाही नाहीत नाही गेलेले एक्झॅक्टली.
हो हो हो.
तर त्यामुळे आपण खूप इच्छा आहे त्यांनी पंतप्रधान व्हावं, तुमची पण इच्छा आहे, माझी तर खूपच इच्छा आहे, भारतीय जनता पार्टीच्या लोकांची पण, महाराष्ट्रातल्या खूप इच्छा असेल, पण एकदम कन्क्लुजन काढणं की मुंबईमध्ये त्यांनी बदल केला म्हणजे ते डेफिनेटली राष्ट्रीय स्तरावरती ते एक अतिशय केपेबल लीडर म्हणून पुढे येतील.
विकास, कीर्ती वाढेल.
इन्फ्रामॅन म्हणून त्यांची जी इमेज, इनफॅक्ट गेले तीन चार वर्ष भारतीय जनता पार्टी स्वतःहून कल्टिवेट करते ती इमेज की त्यांना इन्फ्रामॅन हे नाव बीजेपी महाराष्ट्राने पहिलं दिलं.
हो.
ते तुम्ही जे आता प्रोजेक्ट सांगितलेत म्हणजे कोस्टल मेट्रो, त्यामुळे त्यांना ते मिळाले
नाही नाही आणि त्यांनी एक वीस पंचवीस असे ह्यूज ज्याला म्हणता येईल असे प्रोजेक्ट आहेत.
असे प्रोजेक्ट.
म्हणजे तिकडे मायक्रो होते मोदींचे, यांचे ह्यूज आहे.
एक्झॅक्टली
पण तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की हे दोन हिंदुत्व कडवट कडवट आणि मोदींची गोधरानंतरची इमेज ही त्यांच्याकडे नाही.
की नाही,
किंबहुना उलट फारच म्हणजे आगरकर मवाळ होते आणि टिळक जहाल होते, तर मोदी हे जहालपंथी आहेत आणि मवाळपंथी आहेत.
बरोबर
सर, मग तुम्ही मला फिजल आउट असं करताय की मी असं बघत होतो की हे जर व्हायरल झालं की मोदींच्या जागी हे जाऊ शकतात आणि मुंबईकरांनी त्यांना सपोर्ट केला आणि मुंबई महापालिका त्या त्यांच्या ताब्यात दिली आणि प्रतीक त्यांनी असं उभं केलं इंटरनॅशनल लेवलवरचं शहर वगैरे वगैरे, तर ते पंतप्रधान पदाचा मार्ग आसान होईल असं जे राजदीप म्हणाला त्याशी तुम्ही सहमत नाही?
नाही. कारण कसं आहे, देशाचा पंतप्रधान होणं हे अशा या एक दोन चार गोष्टींवरती नसतं अवलंबून, त्याला एक फार मोठं पर्स्पेक्टिव्ह लागतो.
लार्जर पर्स्पेक्टिव्ह लागतं.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे जसं महाराष्ट्र डेव्हलप आता फडणवीस करतायत आणि नो डाऊट फारच चांगल्या पद्धतीने करतायत, त्यांच्याकडे विजन आहे आणि त्यांच्याकडे ती लिडरशिप पण आहे की ते विजन जे आहे ते मी जाऊन अचीव्ह करू शकेन. जे त्यांनी खास करून गेल्या अडीच वर्षात ती मेट्रो पूर्ण करून दाखवली, म्हणजे जी उद्धवनी स्थगिती दिलेली होती, किंवा तो नवी मुंबईचा एअरपोर्ट किंवा अटल सेतू, हे जे सगळे प्रोजेक्ट्स आहेत, वाढवण बंदर त्यांनी आता घेतलेलं आहे.
इम्प्लिमेंटेशन खास. हो हो हो. आता पण वाढवण बंदर, तिथला एअरपोर्ट हे मोठे
आणि ते टार्गेट ओरिएंटेड त्यांचं असतं काम की ह्या तारखेपर्यंत मला हे पूर्ण करायचं आहे, तर तिथून मागे यायचं की सगळं प्लॅनिंग खालून वरती जायचं नाही. तर हे सगळं जरी असलं तरी पण सिमिलर प्रकारचं प्लॅनिंग किंवा सिमिलर प्रकारचे डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट्स एवढे मोठे असतील किंवा कदाचित जास्त पण मोठे असतील, हे युपीमध्ये पण सुरू आहेत. आणि योगीची जी इमेज आहे ती एक कट्टर हिंदू, जाल हिंदू नेता म्हणून आहे, जी त्यांच्या फेवरमध्ये आहे. त्यामुळे आपण आत्ता मोदी आहेत, त्यामुळे आत्ता त्याच्यावर आपण पुढली चर्चा की मोदी नंतर कोण, किंवा देवेंद्र फडणवीस जातील का, अमित शाह जे आता फ्रंट रनर समजले जातात का योगी, हे आपण नको करूया असं मला असं वाटतंय.
नाही, पण उद्धव आणि राज हा म्हणजे मी असं समजत होतो की ही बातमी जर व्हायरल केली राजदीपची किंवा ते मोदी म्हणजे मुंबई त्यांच्या ताब्यात द्या, म्हणजे एक प्रोजेक्ट त्यांना आयडियल महाराष्ट्र दाखवता येईल, डेव्हलपिंग महाराष्ट्र त्याचं ते प्रतीक बनतील आणि पंतप्रधान पदाकडे त्यांची वाटचाल अधिक सुकर सुलभ होईल. तर राज उद्धव, आज तुम्हाला चांगले वकील भेटले.
<laughs> नाही, नाही, मी काय त्यांची वकिली नाही करत आहे.
<laughs> वकील म्हणजे कसं आहे ना, माझ्याकडे असं काय नाही, मी मला वाटलं ते सांगितलं.
नाही, मी फक्त एक
पण शेवटी एक लक्षात ठेवा, माझ्या आणि यांच्यामध्ये फरक काय सांगतो तुम्हाला की nene हे फुल्ली प्रोफेशनली अचूक असावं. आपण आपण जे काय बोलतो ते इन the long run सिद्ध व्हावं याच्याकरता प्रयत्नशील असतात. मी थोडा भावनेत व्हावं होतो. तर आज दोन्ही बाजू तुमच्या समोर आल्या, कॉमेंटमधून तुमची बाजू तुम्ही मांडा. धन्यवाद.